ठाकरेंच्या विजयी मेळाव्यासाठी वरळी डोममध्ये जय्यत तयारी झालेली आहे. आज सकाळी 11 वाजता राज आणि uddhav thackeray विजयी मेळावा साजरा करणार आहे.
कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी येत आहेत. अशातच
दोन्ही ठाकरे बंधू तब्बल 2 दशकांनंतर एकत्र येत आहे आणि त्यामुळे मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. नेमकी कशी आहे वरळी डोम या ठिकाणची तयारी, माहोल कसा आहे, कोण कोण भाषण करणार आहे, जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून.
तीन भाषेचा जीआर रद्द केल्यानंतर मराठीचाच विजय झाला असल्यामुळं या ठिकाणी मराठीचा जल्लोष आणि मेळावा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात खरं तर मराठी माणूस एकत्र येणार आहे आणि एकाच छताखाली येणार आहे. याच वरळी डोममध्ये या विजयी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात तयारी सध्या या वरळी डोममध्ये झालेली बघायला मिळते. एकूणच ज्या पद्धतीनं खरं तर या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं हे व्यासपीठ सजवलेलं पाहायला मिळतंय, त्याच्यामुळे निश्चितच एक मराठी परंपरा, मराठी संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी या व्यासपीठाच्या माध्यमातून करण्याचा एक प्रयत्न सध्या बघायला मिळत आहे. आपण बघतोय की व्यासपीठावर आवाज मराठीचा हा शब्द जे आहेत ते त्या ठिकाणी लिहिण्यात आलेले आहे की या व्यासपीठावर एकत्र raj thackeray आणि uddhav thackeray हे जे आहे ते बघायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक मराठी माणसाचं स्वप्न या निमित्तानं पूर्ण होणार असल्याचं देखील मत सध्या व्यक्त करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन रोहित सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.